नमस्कार, मी अमन दळवी, AARADHYA AMAN DALVI YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आजचा हा ब्लॉग खास असणार आहे, कारण की यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि सर्वात पहिला पारंपरिक आगमन सोहळा, अर्थातच आपल्या लाडक्या महागणपतीचा आगमन सोहळा हा कसा असणार आहे, त्यात काय काय असणार आहे आणि त्याची रूपरेषा कशी असणार आहे हा सांगण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. सकाळी ठीक अकरा वाजता महागणपती जिथे बसतो तिथे जो जागवेवाले महाराज आहेत त्यांना श्रीफळ वाढवून या आगमन सोहळ्याची सुरुवात होणार आहे. त्यावेळी जो आपला नागेश्वर ब्रास बँड असणार आहे तो त्या ठिकाणी परफॉर्मन्स करणार आहे. देवाला साकडं घातलं जाणार आहे की हा सर्व आगमन सोहळा निर्विघ्नपणे पार पडून दे. सर्व विश्वस्त पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य त्या ठिकाणी असणार आहेत महागणपती प्रांगणात. आणि त्यानंतर ठीक बारा वाजता हा सर्व जथ्था एकत्रितपणे महागणपतीच्या आगमनासाठी परळ वर्कशॉप इथे प्रस्थान करणार आहेत. आणि त्यानंतर तिथे पूजा अर्चना करून सर्व विधी आटपून महागणपतीचे जे शिल्पकार आहेत, मूर्तिकार आहेत, शिव सिद्धेश डिगोळे यांना भेट घेऊन त्यांना आभार व्यक्त करून हा महागणपती जो कलागंध आर्ट्सचा परळ वर्कशॉपचा मुख्य प्रवेशद्वार आहे तिथून बाहेर पडण्यास सज्ज होणार आहे. पण यावेळी त्या प्रवेशद्वारावर काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काय पाहायला मिळणार आहे आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच, या वर्षीचा महागणपती हा शंकररूपी महादेवरूपी साकारला जातोय आणि त्याचं स्वागत डमरू आणि शंखाच्या नादानं त्या ठिकाणी होणार आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने या पारंपरिक आगमन सोहळ्याचा आगाज होणार आहे, सुरुवात होणार आहे. आणि ते क्षण आपल्या नयनांनी साठवण्यासाठी, फक्त कॅमेऱ्यात नव्हे, नयनांनी साठवण्यासाठी, कारण की हे दुर्मिळ क्षण असतात, कधीही कोणत्याही उत्सवात आपल्याला पाहायला मिळतात. ते पाहण्यासाठी नक्की या त्या महागणपतीला नवरूप डोळे भरून पहा आणि या आगमन सोहळ्याची आपण सुरुवात करूया. तदनंतर आपण परळ वर्कशॉपमधून बाहेर पडल्यानंतर हळूहळू आपला आगमन सोहळा I T C हॉटेलजवळ आल्यानंतर तिथे सर्वप्रथम आपले जे मोरिया ढोलताशा पथक आहे त्यांच्या परफॉर्मन्सनी हा आगमन सोहळा सुरू होईल. आणि मोरिया ढोलताशा पथकाचं यंदाचं खास आकर्षण असणार आहे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी साकारली होती हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्यानंतर आणि मुंबईसह महाराष्ट्र एकत्रित व्हावा यासाठी जो लढा उभारला गेला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्य वेगळी निर्मिती झाली आणि त्या लढ्यामध्ये जवळजवळ एकशे आठ जणांनी आपलं जीवन बलिदान दिलेलं आहे. त्यांना मानवंदना देण्यासाठी हे मोरया ढोल ताशा पथक यंदाचं त्यांचं वादन होणार आहे, परफॉर्मन्स होणार आहे आणि तो अगदी वेगळापणा ते जपण्याचाच नेहमी प्रयत्न करत असतात. त्यामुळे ते पाहायला या I T C हॉटेलजवळून हा मोरया ढोलताशा पथक महागणपती आगमनात दिसणार आहे तुम्हाला. मग जसं जसं हळूहळू महागणपती मुंबईचा राजा आपलं सहकारी मंडळ इथे सरकेल आणि त्यांच्या प्रवेशद्वाराजवळ एक वेगळेपण यावर्षी आपल्याला जाणवणार आहे. द्वारकामाई महिला लेझिम पथक, जोगेश्वरीतील या महिला मुली आहेत. पाच वर्षाच्या मुलीपासून पासष्ट वर्षापर्यंत ज्येष्ठ महिलेपर्यंत या महिला यामध्ये परफॉर्मन्स करत असतात आणि त्या देखील कोळी भगिनींचा वेश धारण करून ते यामध्ये परफॉर्मन्स करणार आहे. तालबद्ध, सूरबद्ध आणि खूप सुंदर असा हा एकत्रित परफॉर्मन्स असणाऱ्या मुंबईच्या राजाच्या गेटजवळ आपल्याला त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर हळूहळू महागणपती आणि मिरवणूक जशी जशी पुढे सरकेल त्यावेळी तेजुकायच्या राजाच्या गेटच्या समोरच्या बाजूला, अर्थातच ज्या ठिकाणी आता सगळं माझघर आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे वीरभद्र मर्दानी आखाडा कोल्हापूर हे शिवकालीन शस्त्र आणि शिवकालीन जे सगळं युद्ध कौशल्य आहे ते आपल्याला सादर करणार आहे. आणि एक म्हणजे पाहण्यासारखे आहेत ह्या गोष्टी आता आपल्याला सहजासहजी पाहायला मिळत मिळत नाहीत या मुंबईमध्ये, कारण की ह्या सगळ्या दुर्मिळ होत जाणाऱ्या गोष्टी आहेत. पण महागणपतीच्या पारंपरिक आगमन सोहळ्यात ही सुवर्ण संधी चालू होत आलेली आहे की कोल्हापूरचे हे युवक, कोल्हापूरच्या ह्या सगळ्या युवती यामध्ये परफॉर्मन्स करायला येणार आहेत आणि त्याप्रमाणे त्या या ठिकाणी परफॉर्मन्स करणार आहेत. तर वीरभद्र मैदानी आखाडा कोल्हापूर तुम्ही नक्की पाहायला या. माझघर ज्या हॉटेलच्या चेन्स आहेत तिथे. जसं जसं महागणपती पुढे सरकेल, मिरवणूक पुढे सरकेल आणि आपण येऊन ठेपू गणेश कलर लॅब जवळ. त्या गणेश कलर लॅब पासूनच या ठिकाणी आरंभ ढोलताशा पथकाचा आरंभ होणार आहे. माझ्या मते डोंबिवलीहून आलेला हा ढोलताशा पथक असणार आहे आणि त्यांचं विशेष असणार आहे की पहलगामवर ज्यावेळी अतिरेकी हल्ला झाला काश्मीरमधील पहलगाममध्ये आणि तिथे अनेक निष्पाप जणांचं या अतिरेक्यांनी जीव घेतले, त्यांना या ठिकाणी कंठस्नान घातले, पण त्यांना उत्तर म्हणून भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर चालवलं आणि पाक व्याप्त काश्मीरमध्ये आपण जाऊन कारवाई केली. त्या भारतीय सैन्याला मानवंदना देण्यासाठी ती आरंभ ढोल ताशा पथक एक वेगळा आणि एक जिगरबाज असा हा परफॉर्मन्स घेऊन येणार आहे.
ते देखील कुठे येणार आहे? गणेश कलर लॅबजवळ. तर हे सर्व परफॉर्मन्स आतापर्यंत येणार आहे आणि आता महागणपती हळूहळू लालबाग राजाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येईल. आणि लालबाग राजा आणि महागणपतीचं नातं हे वेगळी गोष्ट सांगण्याची गरज नाही. अध्यक्ष बाळासाहेब कांबळे असतील, मानद सचिव सुधीर भाऊ असतील आणि संपूर्ण कार्यकारी मंडळ हे लालबाग राजाच्या मुख्य प्रवेशद्वारावर महागणपतीचं या सत्तरव्या वर्षातील महागणपतीचं स्वागत करायला येणार आहे. आणि त्यानंतर महागणपती ज्यावेळी एक्क्याण्णव ए पंच्याहत्तर बी, कारण की हा आता महागणपतीचा विभाग सुरू झालेला असेल, त्या ठिकाणी आपला लाडका कल्पेश अर्थातच मोरिया बीटचा परफॉर्मन्स देखील होणार आहे तिथे. कल्पेश आणि काळाचौकीकरांचं एक वेगळं अतूट नातं आहे. तो जरी सायन धारावीला राहत असेल तरी काळाचौकी हे त्याच्यासाठी सेकंड होम आहे आणि महागणपती त्याचा पंचप्राण आहे, कारण की महागणपतीने त्याला भरभरून दिलेलं आहे, प्रसिद्धी दिलेली आहे, नाव दिलेलं आहे, तरी देखील जमिनीवरून राहणारा हा कलाकार आहे आणि त्याची कला पाहायला, त्याला आशीर्वाद द्यायला यायला विसरू नका. आणि जसं जसं महागणपती या महागणपती नगरीमध्ये अर्थातच महागणपती चौकातून डावीकडे वळून या महागणपतीच्या विभागात येईल, स्वतःच्या हक्काच्या विभागात येईल, त्यावेळी एकशे सत्तेचाळीस एकशे सत्तावन्न दिग्विजय मिल चाळ आणि डॉक्टर शिवराम चाळीच्या जो मधला भाग आहे त्या भागांमध्ये काल भैरव आरती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. नाशिकहून हे खास आरतीसाठी येणारे हे भाविक आहेत आणि ते खूप सुंदर अशी आरती करतात आणि आपणही त्या आरतीमध्ये तल्लीन होऊन ही आरती पाहायला, ही आरती करायला आणि आरती करून महागणपतीचं स्वागत करायला नक्की यायला हवं. अशा रीतीने महागणपती हळूहळू आपल्या स्वप्नपूर्ती कार्यालयाजवळ येईल आणि स्वप्नपूर्ती कार्यालयाजवळ आल्यानंतर देखील ह्या सर्व संस्कृती, या सर्व गोष्टी सुरूच राहणार आहेत थेट श्रावण यशवंत चौकापर्यंत. साडेबारा वाजता सकाळी सुरू झालेला हा पारंपरिक आगमन सोहळा श्रावण यशवंत चौक काळाचौकी पोलीस वसाहतमधून फिरून आल्यानंतर पुन्हा महागणपती प्रांगणात यायला रात्रीचे दहा वाजणार आहेत, कारण की एकूण वीस सोसायटी या काळाचौकी विभागात येतात आणि प्रत्येक जण आपल्या तऱ्हेने आपल्याला जसं शक्य होईल तसं भरभरून महागणपतीचं स्वागत करायला सज्ज झालेलं असतात आणि त्या सर्वांचं स्वागत घेत घेत महागणपती या चौदा फुटी उंची चाळीतून आणि आठ फूट रुंद असलेल्या छोट्याशा चाळीतून आत येण्यास ज्यावेळी उभा ठाकेल, त्याचा रुबाब, त्याचा आवेश, त्याचा एक वेगळाच ऑरा असतो त्यावेळी महागणपती आत येत असताना आणि ते पाहायला संपूर्ण मुंबापुरी त्या ठिकाणी लोटलेली असेल. ते क्षण पाहायला या महागणपती मंडपात या, या महागणपती प्रांगणात या आणि हा संपूर्ण पारंपरिक आगमन सोहळा संस्मरणीय करण्यासाठी मी सर्वांना विनंती करतोय की आपण शिस्तीत या, या पारंपरिक आगमन सोहळ्याला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागून देऊ नका. कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी या ठिकाणी घडत असतील तर मंडळाचे विश्वस्त पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही निदर्शनास आणून द्या, मुंबई पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या. आपल्याला एका बाजूनी वाहतूक सुरू ठेवून हा पारंपरिक आगमन सोहळा साकारायचा आहे, कारण की वाहतूक कोणत्याही प्रकारची इमर्जन्सी असू शकते. त्यामुळे नेहमीच महागणपतीचा आगमन सोहळा हा पोलिसांनी आणि वाहतूक पोलिसांनी दाखवलेल्या निर्देशानुसारच सुरू असतो. त्यामुळे आपणही भरभरून मुंबई महाराष्ट्रातून येतात, काही गुजरातमधून देखील भाविक येतात, त्या सर्वांना विनंती करेन की कोणत्याही प्रकारची जी पब्लिक गोष्टी आहेत त्यांना नासधूस करू नका. झाडं आहेत, फुटपाथ आहेत, इतरही व्यापाऱ्यांची दुकानं आहेत, त्यांनाही त्यांचा व्यवसाय आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा त्यांच्या व्यवसायाला येऊ देऊ नका. आणि ह्या महागणपतीच्या नगरीमध्ये तुम्ही शिस्तीत या, वाजत या, गाजत या, आमच्या सोबत या, कारण की महागणपती सर्वांचे दैन्य दुःख दूर करणार आहे, सर्वांना भरभरून सुख देणार आहे. तर आपणही त्याच्या आगमनात त्याचप्रमाणे शिस्तीत येऊ आणि हा पारंपरिक आगमन सोहळा एक संस्मरणीय करू आणि हा सत्तरावा महागणपतीचा उत्सव देखील त्याच जोशामध्ये आपण या ठिकाणी साजरा करू. तर मग येत आहे ना रविवार तीन ऑगस्ट महागणपतीचा, अर्थातच महाराष्ट्रातील पहिला आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा पारंपरिक आगमन सोहळा साकारायला नक्की या. धन्यवाद.